नाही.
ओके.
म्हणजे माझं लहानपणापासून वडिलांशी बोललेलो नाही.
अजूनपर्यंत या सेशनचा काय फायदा झाला सर तुम्हाला?
या सेशन नंतर सर वडिलांच्या विषयी जो मला राग होता किंवा तिरस्कार होता की त्यांनी मला असं का बारीकपणे वगैरे छळलं वगैरे, का मला सारखं इकडे तिकडे जाऊन दिलं नाही.
हं. हं.
तर ही सेशन पाहिल्यानंतर मला त्याचे उत्तर मिळाले मागच्या जन्मात माझ्याकडनं काही चुका झाल्या होत्या.
हं, हं.
त्यामुळे त्यांच्याविषयी मला आता थोडाही राग राहिलेला नाही.
नक्की.
माझा प्रश्न असा होता क्लिअर करण्यामागे की वडिलांचं आणि माझं का जमत नाही किंवा ते मला काय विचारत नाही, लहानपणापासून आम्ही बोललेलो नाही.
ओके.
म्हणजे माझं लहानपणापासून वडिलांशी बोललेलो नाही.
अजूनपर्यंत?
हं. त्यांनी लहानपणी माझा खूप तिरस्कार केला. आता ते बोलायचा प्रयत्न करतात, तर मग मला ते मागचं आठवतं. मी त्यांचं नाव घेत नाही. मी एकटाच आहे. आणि मला असं दिसलं,
हं.
कॅनडामध्ये पाऊस होता आमचं एक मोठं असं दोन मजली.
हं. हं.
खाली जनावरे, गुरे पण दिसले, असे गाय, म्हशी वगैरे.
हं.
आणि त्या गावातले सगळे लोकं आमच्या घरी कामाला यायचे असं दिसलं.
हं, हं. हं, हं.
आई माझी सारखी आजारी असायची, व्हीलचेअरमध्ये दिसली मला ती.
हं.
वडील माझे एकदम स्मार्ट, एकदम माझ्यापेक्षाही सुंदर दिसायला आणि ते आत्ताही आहेत.
हं. हं. ओके.
हां आणि ते खूप-खूप पैशावाले. आम्ही त्या गावचे नाहीत. आम्ही त्या गावात राहायला आलो शेती घेऊन.
हं, हं.
हां, तर ते त्यांचा मी एकुलता एक मुलगा. त्यांनी माझ्यासाठी खूप मी शिकावं किंवा मी काहीतरी करावं असं त्यांची इच्छा होती.
ओके.
म्हणून मला त्यांनी खूप मदत केली. खूप अ, माझ्यावरती खूप पैसा-पाणी खर्च केला. पण मी बारावीच्या पुढे शिकूच शकलो नाही.
हं, हं.
मग ते मला त्यांचा सगळा पैशाचा वापर मी देशभर फिरण्यात घालवला. मी इंडियामध्ये पण आलो.
हं.
तर तिथं माझं एका एक मुलगी मला आवडली.
हं.
राजस्थान दाखवलं मला तिथं.
हं, हं.
त्या मुलीचं नाव सुनीता होतं.
हं, हं.
तिच्याशी मी लग्न केलं. वडील त्यानंतर माझ्याशी बोललेच नाही, मरेपर्यंत नाही बोलले.
त्या आयुष्यात.
हो, त्या आयुष्यात. पहिले बोलायचे, मला जीव लावायचे, पण ते बोलले की कमीत कमी मला सांगायचं होतं की आता माझं गावात एवढं वजन, एवढं लोकांमध्ये वजन आणि एकुलता एक मुलगा आणि मी एवढं बाहेर हे करतो आणि बापाला न सांगता मुलांनी असं केलं. मग त्यांना असं वाटलं की मी याला एवढी सूट दिली, म्हणून हा आता ह्याने असं केलं.
हं. हं, हं.
मला पण असं जाणवतं की ह्या जन्मात मला वडिलांनी काहीच सूट दिली नाही लहानपणी. मला शेजारी खेळायला पण जाऊन दिलं नाही.
हं, हं, हं.
अजिबात नाही, कशातच नाही. मला एकदम कायम तिरस्कार.
हं, हं.
तुला काहीच करून देणार नाही म्हणायचे. लहानपणी म्हणायचे. तुला कुजवून कुजवून हे करणार.
हं. हं. काय फायदा झाला सर या सेशनचा?
या
काय फायदा झाला सर तुम्हाला?
या सेशन नंतर सर वडिलांच्या विषयी जो मला राग होता किंवा तिरस्कार होता की त्यांनी मला असं का बारीकपणे वगैरे छळलं वगैरे, का मला सारखं इकडे तिकडे जाऊन दिलं नाही.
हं. हं.
तर ही सेशन पाहिल्यानंतर मला जे उत्तर मिळाले मागच्या जन्मात माझ्याकडनं काही चुका झाल्या होत्या.
हं, हं.
त्यामुळे त्यांच्याविषयी मला आता थोडाही राग राहिलेला नाही.
नक्की पूर्णपणे संपलाय.
शंभर टक्के संपलाय आता त्यांच्याशी आता.
ओके.
बोला बोला.
उद्यापासून स्वतःहून बोलायला चालू करणार.
ओके, म्हणजे आतापर्यंत तुम्ही बोलत नव्हता त्यांच्याबरोबर?
नव्हतो बोलत मी त्यांच्याशी. त्यांनी प्रयत्न केला होता बोलायचा, पण मी आता मी लहानपणापासून बोललेलो नाही आम्ही.
किती वर्ष?
आता अडतीस वर्ष वय आहे माझं.
अरे बापरे.
बोललोच नाही कधी लहानपणापासून.
ओके, ओके. एका
एका घरात राहून सुद्धा.
हो, नाही बोललो कधीच. कधीच नाही बोललो. एकदा चार पाच वर्षामागे एकदा वेळ आली अशी, एका काही कारणामुळे आम्ही एकत्र आलो, बोललो आईमार्फत. त्या बोलण्याचा मला फायदा पण झाला, माझ्या लाईफमध्ये बदल पण झाला, माझ्या सगळ्या हातामध्ये पण सगळ्या गोष्टी आल्या. पण परत मी माझा इगो सोडला नाही, मी बोलायचं बंद केलं. मग त्यांनी परत माझ्या आयु म्हणजे चूक माझीच आहे मला कळाली आता. बाकी काही नाही. मी आता उद्यापासून बोलणार त्यांच्याशी.
हा हा फायदा झालाय तुम्हाला सेशनचा.
हो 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 शंभर टक्के.
आणि
आणि असेच प्रश्न असल्यावर तुम्ही इतर व्यक्तींना काय सल्ला द्याल मग?
इतर व्यक्तींना सल्ला असंच राहील की पी एल आर एकदा तरी करावंच माणसाने.
Thank you so much sir. Okay, भेटूयात लवकर. Thank you so much.
Thank you sir.
टाकेल सर मी अनुभव आपला, चालेल?
टाकेल सर अनुभव आपला, चालेल?
हो sir.
Okay, thank you so much.